raver तालुक्यातील waghod गावात ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचे नुकसान आणि गटारीवर अतिक्रमण करून घराचे पिल्लर उभारल्याचा गंभीर आरोप करत एका युवकाने कालपासून उपोषण सुरू केले आहे. नेमकं प्रकरण काय आहे, प्रशासनाची भूमिका काय, बघूया याबाबत सविस्तर.
raver तालुक्यातील waghod गावातील नवीन ग्रामपंचायत कार्यालयासमोर काल सकाळपासून आमरण उपोषण सुरू आहे. गावातील युवक गजानन प्रकाश तायडे यांनी हे उपोषण सुरू केले असून दुर्गानगर येथील प्लॉट क्रमांक पाचशे सत्तावीस अ, पाचशे सत्तावीस ब, एकोणपन्नास चे प्लॉटधारक वैशाली नितीन महाजन यांनी ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचे नुकसान केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गजानन तायडे यांचा आरोप आहे की ग्रामपंचायतीच्या गटारीमध्ये अतिक्रमण करून नवीन घराचे पिल्लर उभे करण्यात आले आहे. यामुळे सार्वजनिक गटारीचे मोठे नुकसान झाले असून भविष्यात पावसाळ्यात नागरिकांना गंभीर समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या प्रकरणी गजानन तायडे यांनी ग्रामपंचायतीकडे तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रारी व अर्ज दाखल केले आहेत. मात्र वारंवार अर्ज करूनही ग्रामपंचायतीकडनं कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ग्रामपंचायतीच्या प्लॉटवर आणि गटारीवर अतिक्रमण होत असताना प्रशासन गप्प का आहे, असा थेट सवाल उपोषणकर्त्यांनी उपस्थित केला आहे. संबंधित प्लॉटधारकांवर गुन्हा दाखल करावा तसेच तात्काळ अतिक्रमण काढून टाकावे अशी ठाम मागणी त्यांनी लावून धरली आहे. या दरम्यान सकाळी ग्रामपंचायत सरपंच संजय मसाणे तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन गजानन तायडे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका गजानन तायडे यांनी घेतली आहे. या उपोषणामुळे गावात चर्चेला उधाण आले असून प्रशासन पुढे काय निर्णय घेते याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे.
या उपोषणामुळे गावात चर्चेला उधाण आले असून प्रशासन पुढे काय निर्णय घेते याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे.